सर्पनारायण देव हे म्हणून धरू नका बरं हातात. <laughs> त्याला कळत नाही ना, त्याचा स्वभाव लय बेकार आहे. तो काय म्हणे, विंचू सर्पनारायण. मागून महाराज म्हणले वंदावे दुरून शिवू नये, त्याला लांबूनच नमस्कार करा. सर्पाला चोंबाळ्याला कळत नाही. तो का म्हणे सापा न कळे कुरवाळीले बापा. ही गुरुजीची भाषा आहे, आता समजून घ्या. <laughs> ऐक नाही? क्रोधा विश्वासी त्याची बोध कैचा, यरता पुली वाचा शिरू नये ऐसा ज्याचा अनुभव. ते म्हणायचे कर्तव्याचा मल आणि फलस्वाद, आहे की नाही? एकोणीसशे बावन्नला म्हणले मी पंढरपुरात राहत होतो आणि तेव्हा काही फरशी वगैरे नव्हती. माडीत ते पेन टाकलेला मातीचा. सकाळी सकाळी रोडवर शेण आणायला गेलो म्हणले. मोठ्या वाड्यातून एक बाई पळत आली. ती म्हणली, येऊ बुवा शेण मग होय. ते म्हणले मी गाईचं म्हणून घेऊ लागलो, लय तू होय म्हणून. बा सहज बोलणे आहे का नाही? ज्या गाईचं शेण आहे ती गाय म्हणत नाही मग होय, आणि बाई म्हणते, याला म्हणायचं कर्तव्याचा आहे की नाही? हे टाकायचं काय नाही भाऊ. संसाराचा असे बरवा चाले धंदा, तर बहीण म्हणे दादा अतिशृंगार भूषणे कांतालवे बहुमाने. ते म्हणले पंढरपूरला एक वारकरी वारले, ते चांगले होते त्या काळातले श्रीमंत, गळ्यात लाकेट होतं, हातात अंगठ्या होत्या. गोपाळपुऱ्याला नेऊ लागले. ती बाई अशी आरडू लागली मोठ्यानं, म्हणे ओ बाबा माह्या वाघाला एकदा पाहू द्या. नादच लावला. महाराज म्हणले वाघीण लय आरडायली, तिच्या वाघाला खाली टाका. खाली टाकल्यावर जवळ गेली, हातातल्या अंगठ्या काढून घेतल्या गपकन, इथलं माळ नाही काढून घेतली. <laughs> आणि मग म्हणू लागली तुम्हाला उशीर होईन कवरूक पाहू,
भूषणे घेती काढोनी.
यमाचे हाती बांधून या
बांधोनिया देती यमाची हाती. बांधोनिया देती यमाचे हाती.
महाराज सांगायला लागले ती यमाची हाती बांधून या देती आणि भूषण ही घेती काढून या. भूषण म्हणजे जे काय दागिने अंगावर असते ते काढून घेते.
हातीच्या मुद्रिका कानाचे ते नग, हातीच्या मुद्रिका कानाचे ते नग, हातीच्या मुद्रिका कानाचे हातीच्या मुद्रिका कानाचे ते नग. करोनी लपत काढीती यगी, करोनी लपत काढीती यगी, हातीच्या मुद्रिका कानीचे ते नाग, हातीच्या मुद्रिका कानीचे ते नाग.
हातातल्या मुद्या घेते, है की नाही, कानातले कुंडल घेते, महिला मंडळ पायातले पण दागिने घेते. त्या सुनाचं कामच असते. सासू वारली लय आत्याचे हात चांगले होते म्हणतात आणि गप्पा गप काढून घेत आणि मग रडत लेकी आले हो, सासूसाठी रडी सून भावांतरीचा भिन्न. कोणी नाही रडत भाऊ आपल्यासाठी, नाही की नाही. म्हणून परमार्थ लोकांसाठी नाही. मागचे दोन वर्ष विसरले माणसं कोरोनाचे. येऊ लागलं कोणी कोणा संग, आमच्या इकडं तर ये नाही करो, इकडलं नाही मला माहीत. पोरग बापा संग नाही, बाई दवाखान्यात नेले तर मालक गेले नाही, आणि आता आहे का कोणी कोणाचं? कोणी नाही भाऊ कोणाचं. आपुला तो एक देव करुणी घेवा, तेने विन जीवा सुख नोहे. महाराज संत सांगायला लागले, कासया सत्य मानिला संसार, काय केले चार माझे माझे, का नाही शरण गेला नारायणा, का नाही वासना आवरली. महाराज कोणी नाही, कोणी ठेवून बी घेत नाही, मसन वाट्यापर्यंत तर कोणी येत नाही. ग्रह देहीची कामिनी ती तो राहिली नाही का, ती तो राहिली भुवनी, आणि मी तो जळत तसे मशानी, अग्नी सवे एकला, गण आले गोत्र झाले, सगळेच माघारी परतले. आणि मग कोण आहे आपलं?
हे नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे
वा, तुम्ही आताच नाही म्हणायचं, तुमचं लय राहिलंय. आता घरी पहाट म्हणून बघा ना बायको पशी. <laughs> हे विनोदाचा भाग आहे का नाही? हे म्हातारीचे काम आहे, तुम्ही असे प्रमाण नाही म्हणायचे. हा, अंगावर यायचे काय ना, पहाट पहाट म्हणलं तर मग कळन लग्न झालं की नाही मला माहित नाही बरं, पण एरी म्हणायलो. हा, अंगलट याचं कधीच नाही म्हणायचं. महाराज म्हणते ना काही बी आहे का नाही? आणि घरी म्हणून पाहा ना मग कसं म्हणतात पहा. <laughs> आता तुम्ही नाही म्हणायचं, आता तुम्ही म्हणायचं सुखे बांधा माड्या घरी, सुखे बांधा माड्या घरी, नका त्या चोरांना, नका त्या चोरांना, नका त्या चोरांना. मला बी येईना तस काय ताण घेऊन, पण अभंग आहे का नाही? महाराज म्हणले असं म्हणायचं घर बांधा, असं नाही म्हणायचं. आपल्याला अजून भाऊ लय राहिले ना, एका धरलेल्या माणसाची का गुरुजी बरोबर आहे की नाही? समय हम्म आत्ताच नाही, आता काय सगळं थकले हो म्हणलं तर जमते. महाराज थकलो नाहीत ना अजून, आणखीन खूप खूप आपलं काम आहे. म्हणून ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्तत्वे. महाराज जे जे दृष्टी दिसत नाही तुम्ही समस्त श्री वासुदेव, ऐशा प्रतिरसाचा ओतला भाव, भक्ता माझी राव ज्ञानी तोची. त्याला जे जे दिसतंय ते देवाशिवाय काही दिसत नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला, वा कसा आहे देव. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव कुठे उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल.
पाहे तिकडे बाप माय विठ्ठला,
वा, पाहे तिकडे मायबाप, विठ्ठल आहे रखमाई, दुसरं काहीच नाही. कृष्ण माझी माता,
कृष्ण माझा पिता,
देव ठिकाण सर्व ठिकाणी आहे, पण जे दिसतंय ते गणगोत सुद्धा आमचा कृष्णच आहे. बघा ह्यो गुळ आहे, महाराजांना अभंगलेला आहे, गोडपणे जैसा गुळ तैसा देव झाला सकळ, आता भजो कोणी परी देव सभाये अंतरी.
जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद, जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद, जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद, जिकडे पाहे तिकडे सर्व मय जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद, जिकडे पाहे तिकडे सर्व.
अरे वा, जिकडे पाहे तिकडे आहे की नाही, उदका वेगळा नोये तरंग निराळा. जसं पाण्यावर तरंग येतंय, तरंगण पाणी दोन, तसं जगन देव जग, जग अवघा देव. हे मग अलंकार वाणी महाराज म्हणाले, सोनं आणि दागिने, आपल्याला दागिने वेगळे वेगळे दिसते, पण ते सगळ्यामध्ये सोनंच आहे. तसं हे सगळं दिसतंय का, तसं हे सगळं काय देवच आहे. महाराज सांगायचे, सोन्याचं कुत्रं केलं ते पंचवीस तोळ्याचं होतं आणि खंडोबा दहा तोळ्याचा होता. ते मोडायला नेल्यावर ते सोनाराला भांडू लागलं, म्हणे देवाचे पैसे कमी आणि कुत्र्याचे कसे काय जास्त. ते मला मला कुत्रं ते काही माहीत नाही, त्याचं लक्ष अधिष्ठानावर आहे आणि आपलं उपाधीवर आहे. म्हणून ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्तत्वे देवतया जवळी असे पापनाशे दरुशने. दर्शन घेतल्या घेतल्या पाप जातंय, पण कोणाच्या अभंगाचं द्रौपद.
काय वर्णन करावं संताचं बघा. संताचे सुख झाले या देवा, म्हणून सेवा करी त्यांची, तेथे माझा काय कोण तो विचार, वर्णवया पार महिमा त्यांचा, निर्गुण आकार झाला गुणवंत, घाली दंडवत पुजोनिया, तीर्थे त्यांची चा करती नित्यकाळ, व्हावया निर्मळ आपणासी, ऐसा ज्याचा. सगळे तीर्थ येते संताचं, सकळ तीर्थे तया ठाया, येती पुनीत व्हावया पर्व काळ पाया, तळी वसे वैष्णवा, ऐसा ज्याचा अनुभव. निस्त डोळ्यानं संताला पाहिलं तर पापताप दैने जाय उठा उठी, झाली या भेटी हरिदासाची. परभणीकर गुरुजीला पाहिलं तर त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवाचे, ऐसे बळ नाही अनिकाचे अंगी, तपतीर्थ जगी दानव्रत. निस्त मोतीराम महाराजाचं नाव घेतलं तर मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपुलीच मुक्तता, का दीपे दीप पाहता आपुली वस्तू, मुक्ताचे देहे तैसे हाले चाले संस्कार वसे, देखोनी लोक पिशे करता म्हणती. एक ओवी ऐका, दीपे दीप लाविजे, मागील कोणी न ओळखीजे, तैसा सर्वस्व मज भजे, मीच होऊनी ठाके. पहिल्या काळात गोड तेलाचे दिवे, दिव्यानं दिवा लावला. आता मागचा कोणता आणि आधीचा कळतंय का? कोणते परभणीकर गुरुजी, कोणते मोतीराम महाराज, कोणते मारोतराव महाराज, कोणते भगवान बाबा, कसे कळते? कोणते नथुराम बाबा. महाराज सांगले भेद तुटल्यावरी आणि आम्ही तुमचेची का भेटली याची सवे, पुरती उपायाची धावे, प्रवृत्ती गंगा स्थिरावे सागरी जिये. मिठे मिठपणाचा लोभू, सांडूनी सिंधुत्वाचा घेतला लाभू, अहमदेवनी शंभो शंभवी झालो. तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्यावर मी एकमय.
साखरेचा मागुता बुद्धिमंता ही करिता ऊस नवेची पंडू सुता तूप होऊनी मागुते दूधपणा नयेची निरुते ते पाहून या माते पूर्णावृत्ती नाही विठोबा रखुमाई. टाळी टाळी.